आपण पाहत आहात INDIAN NEWS 24मध्ये सर्वांचे स्वागत. आज खरवंडी कासार येथे सहकार्य ॲटो या दालनाचा भव्य शुभारंभ भगवान गडाचे प्रधान आचार्य हरिभक्तपरायण नारायण स्वामी यांच्या हस्ते हा शुभारंभ करण्यात आला. सहकार्य ॲटो हे दालन परिसरातील पहिले ॲटो दालन असून हे 1997 सालापासून आजतागायत हे टू व्हीलर गॅरेजचे संचालक आदिनाथ खेडकर कंसात पंढरी फिटर या नावाने परिचित असून त्यांना अहमदनगर येथील जिल्हा डीलर सबलोक होंडा यांच्याकडून जिल्हास्तरीय आदर्श मॅकॅनिक हा पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. आज भव्य दिव्य जागेत काळाच्या ओघाप्रमाणे बदल करत त्यांनी सहकार्य करत सहकार्य ॲटो या नावाने सर्व परिसरात त्यांनी नावलौकिक मिळवत आज अद्ययावत अशा सर्व प्रकारच्या टू व्हीलरसाठी एकमेव नाव म्हणजे सहकार्य ॲटो सेंटर. याच ॲटो सेंटरमधून अनेक नवतरुणांना प्रशिक्षण देऊन आज त्या नवतरुणांना एक आदर्श व्यावसायिक बनवून त्यांना एक वेगळा आदर्श निर्माण करणारा अवलिया म्हणजेच पंढरी फिटर हा तरुण होय. सध्या याच व्यवसायात त्यांच्या पाठीमागे सुनील खेडकर हे देखील एक उत्कृष्ट व्यवसाय सांभाळत आहेत. INDIAN NEWS 24साठी कॅमेरामन नितीन अंदुरेसह महाराष्ट्र प्रतिनिधी विजय शिवगजे. जर आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉरवर्ड करा. धन्यवाद.
एवढे लोक मेले, आपण जिवंत आहे ना अजून कोरोनातून.